नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, rotary three one three वनच्या वतीने rotary international service excellence award हा या ठिकाणी कृष्णकुमार गोयल यांना देण्यात येत आहे. त्या अवॉर्ड सेरेमनीमध्ये आता आपण जाणार आहोत.
पण best Indian traditional costume Rupa well present there. आपली जी सकाळची अ, स्पर्धा झाली तर त्याचा रिझल्ट रिझल्ट मी सांगणार आहे. त्याच्यासाठी अ, Unmesh, music please. International service excellence award Shri Krishnakumar Goyal यांना देणार आहोत. त्यांच्याविषयी आपल्याला सांगण्यासाठी मी आमंत्रित करते श्री जे पी श्रॉफ यांना.
A great day tomorrow, a day that we're going to dedicate their temple to our, the, the Lord Rama. But on this day or this evening, we are also dedicating an award to a personality that Poona is proud of, Krishna Kumar Goyal. कर्तृत्वाचा कोहिनूर, एक माणूस अनेक पेहलू. When I read his biodata, pages of biodata, and I, thought, I thought eventually I'll end up saying so much to say, I better not read it all because it'll take half an hour. So I thought of introducing it differently. There are people who do two things, you know. Any great, uh, great people have two, th- two impacts in it. I, one is they, they set an example, and the second is they become a po- uh, point of envy. And Krishna Kumar Goyal is not just an example, it's a, he's a, he's a man I envy very much. Started business. And they are now doing ninety lakh square feet of business of construction every for the last so many years. A great banking, a great businessman, also a banker. You know, he's been a, a chairman of the Cosmos Bank. So business and banking stands for B. E is education. He's been an educationalist for a long time.
Rotary International Service Excellence Award.
नाही.
Rotary International Service Excellence Award Krishnakumar Goyalji. Shroff यांचाही सन्मान करावा. जी दीपक शिकारपूर यांचाही सन्मान करावा.
अतिशय मानाचा rotary इंटरनॅशनल सेवा पुरस्कार प्रदान केल्याबद्दल मी रोटरीच्या प्रांतपाल थ्री वन थ्रीच्या मंजू फडके त्यांचं मी मनापासून आभार मानतो. अमेरिका स्थित वरिष्ठ नेते मायकल मॅकगर्न यांचाही मी आभार मानतो.
खरं म्हणजे मला आज या ठिकाणी आठ दहा वर्षापूर्वी आपल्या rotary डिस्ट्रिक्टचे माजी प्रांतपाल दीपक शिकारपूरकर यांनी पॉल हॅरिस पुरस्काराने मला सन्मानित करण्यात आलं होतं आणि त्यावेळेला अमेरिकेवरून आपले इंटरनॅशनल अधिकारी तिथं आले होते. त्यामुळे रोटरीबद्दल विशेष प्रेम हे पहिल्यापासून माझ्या मनामध्ये आहे. मला आठवतं, मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो, एकोणीसशे सत्तर बहात्तरची गोष्ट सांगतोय, आणि आमची बरेचसे मित्रमंडळी रोट्रॅक्टमध्ये त्यावेळेला होती, कारण कॉलेजमध्ये रोट्रॅक्ट चालायचं. आणि त्यावेळेला असं लक्षात यायचं की दहाची मिटिंग दहा वाजून एक मिनिट जरी झाला तरी त्याला आत घेतलं जायचं नाही. इतकं परफेक्ट टायमिंग हे रोट्रॅक्टमध्ये त्यावेळेला होतं. आजही तसंच असेल, मला याबद्दल खात्री आहे. पण आयुष्यात ज्याला काही करायचं असेल, कारण rotary क्लब म्हटल्यानंतर मध्यमवर्गीय आणि उच्च मध्य उद्योग उच्चवर्णीय हे यात जोडले गेलेले असतात. सामाजिक कार्याची ज्यांना आवड आहे ते या संस्थेशी निगडीत आहे. एकटा आपण काय करू शकतो हा जेव्हा मनात विचार येतो तेव्हा लायन्स असेल किंवा rotary असेल, या माध्यमातून समाजाची सेवा करता येते. आणि rotary किती वेगळ्या पद्धतीने काम करतंय हे आज आता या ठिकाणी आपण पाहिलं असेल. माझा तर यापूर्वी गेल्या पंधरा वर्षापासून rotary club of Chinchwad असेल, भोसरी असेल, पिंपरी असेल, पुण्यातले अनेक क्लब असतील, या अनेक क्लबच्या माध्यमातून मॅरेथॉन असतील, वेगवेगळे व्याख्यानमाला असतील, यात माझा सक्रिय सहभाग झालेला आहे. दीपक शिकारपूरजी तर नेहमी मला प्रोत्साहित करत असतात, सांगत असतात, वेगवेगळ्या स्कीम्स सांगत असतात आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत असतो. मला सर्वात जास्त या ठिकाणी आभार मानायचे आपली rotary club of खडकीची. Rotary club of Khadki ही आमच्या खडकी शिक्षण संस्थेशी जोडली गेलेली आहे आणि गेली पाच वर्ष त्यांच्या माध्यमातून आम्ही इंटरॅक्ट क्लब सुरू केलाय, आम्ही रोटरॅक्ट क्लब सुरू केला आमच्या कॉलेजमध्ये. म्हणजे टिकाराम जगन्नाथ कॉलेजमध्ये rotary क्लब क्लबची स्थापना केली. आमचे प्राचार्य संजय चाकणे इथं बसलेले आहेत आणि सरिता नायकच्या माध्यमातून इंटरॅक्ट क्लब लहान मुलांसाठी स्थापन केलं आहे. आणि या क्लबच्या माध्यमातून आमच्या गरीब विद्यार्थ्यांची फी, अनेक कार्यक्रम, ग्रीन सिटी, गार्डन, मुलांच्या मुलं संवर्धनासाठी जे काही काम असतं हे वेगवेगळे काम केलं असतं. आणि आत्ताच या ठिकाणी पण ग्रीन सिटी प्रोजेक्टबद्दल माहिती दिली. मी मॅडम तुम्हाला मंजूजी सांगू इच्छितो, कोहिनूर ग्रुपच्या पुणे शहरा, पुणे, पिंपरी चिंचवड आणि पी एम आर डी मध्ये एक कोटी स्क्वेअर फूटची कामं आता चालू आहे. नव्वद लाख फुटाची कामं मी पूर्ण केली आहे. rotary क्लबच्या माध्यमातून ग्रीन सिटी, ग्रीन सोसायटी हा प्रोजेक्ट आपण आमच्या कुठल्याही स्कीम्समध्ये करू शकता आणि त्यामध्ये सहभाग आमचा नक्की राहील, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. Create home in the world हे या रोटरीचं ब्रीद वाक्य आहे. मी आमचंही कृष्णकुमार गोयल फाउंडेशन आहे माझं, त्यांच्यामार्फत आम्ही अनेक सामाजिक प्रकल्प राबवत असतो. मी रोटरीच्या या कामात सहकारी म्हणून नक्कीच स्वागत करेन. आणि जास्त काही न बोलता आपण सर्वजण महाराष्ट्राची हास्य जत्रा, ज्याचा मी सुद्धा फॅन आहे, मी सुद्धा स्पॉन्सरशिप पूर्वी केलेली आहे, ते ऐकण्यासाठी बघण्यासाठी आपण उत्सुक आहोत. पुन्हा एकदा मी रोटरी इंटरनॅशनलचे सेवा सामाजिक पुरस्कार दिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. अनेक पुरस्कार आतापर्यंत मिळाले, पण हा पुरस्कार माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी त्याकरता मेटा सोशलची टीम इफ्तेकार आणि पायल दोघांनाही वर बोलवते. रोटरीची जी सगळी कामं चालू असतात घेऊन बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की सस्टेनेबिलिटी, इम्पॅक्ट मेजरमेंट या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. रोटरीचे इम्पॅक्टफुल कसे होतील, जास्त इफेक्टिव्ह कसे होतील याच्याकडे आपण घेऊन चाललेलो आहे. आणि त्याच्याकरता Pathan to give us a brief one or two minute.
And lot of uh, uh, always been extremely impressed by the kind of work that Rotarians do. And I just, before coming here, looked up a little from the time you guys started in nineteen hundred and five. It's uh, absolutely legendary, this kind of work, and uh, something which is extremely inspiring for someone.
राह में उनसे मुलाकात हो गई, राह में उनसे मुलाकात हो गई, जिसे डरते थे वही बात हो गई. आहा हा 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 हा. Thank you. Thank you. Thank you. Yes, yes.
सोनल्यासारखं वाटतंय.
अहो नाही नाही, आमच्या कुमारजींकडून हे शिकलो मी. एकलव्य आहे त्यांचं, एकलव्य आहे त्यांचं मी.
एवढं नाही काय?
अहो खरंच सांगतो मी, त्याचं ते दुसरं गाणं हे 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 हम्म, हा, हा, हा. हो, हा, हा, हा.
का नाही?
मला ही ना ऋषी कपूरची स्टेप कधी जमलीच नाही आजपर्यंत.
नाही.
तुम्हाला सांगू का, मुंबई गोवा हायवे कसा रखडलाय तसं माझं लग्न रखडलंय.
अरे पण मग मी
नाही नाही नाही, मी खरं सांगतो, मी माझं लग्न खूप वर्ष, मी आता मराठी बोलणारी म्हैस जरी समोर आले तरी मी लग्न करेन. म्हणजे नाही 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 नाही, मला तुम्हाला नाही म्हणायचं, मी तुम्हाला नाही म्हणत आहे, पण इतकी माझं नशीब आहे की ती एवढी सुंदर मुलगी आली.
अरे तोंडावर.
प्लीज हो म्हणा, असं करू नका प्लीज.
ऐका ना, मला कळतंय तुम्हाला वाईट वाटते, पण प्लीज एक काम करा ना माझं, प्लीज प्लीज करा ना.
मी आता काय करू तुमचं? मी काही नाही करू शकत. डिजेक्टेड आहे हो मी. हे असं कसं तुम्ही एकदम
इतका वेळ आपण बोललो, एवढं तर माझ्यासाठी करूच शकता ना प्लीज. माझ्या वतीनं त्याला फोन करा ना प्लीज.
बाई येते ती दादा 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 म्हणते. हे प्राजक्ता माळीमुळे झालंय सगळं. हे नाही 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 वा, झाले सगळ्या बायका दादा म्हणायला लागल्या.
सॉरी, दादा नाही म्हणत.
दादा म्हणून नाही म्हणत आहे.
सॉरी.
दादा नाही म्हणायचं, बाकी काही म्हणा, दादा नाही म्हणायचं.
नाही, दादा नाही म्हणणार. दादा नाही म्हणत. करा ना आजोबा.
अरे.